जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख. जनतेसाठी कुणाशीही
पुणे येथे झालेल्या बालकेसरी कुस्ती स्पर्धेमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या पैलवानांचा सत्कार जय जगन्नाथ तालीम तळदगे, तालुका हातकणंगले येथे पैलवान अमृतमामा भोसले यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी सर्वांना मार्गदर्शन करताना पैलवान अमृतमामा यांनी व्यायामाचं महत्त्व सांगून त्यात सातत्य कसं ठेवावं हे सांगून प्रावीण्य मिळवलेल्या पैलवानांचं कौतुक केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री माणिक कोरेसर यांनी केलं. कार्यक्रमास अर्णव वाघमारे, श्री भोपळे साहेब, नितीन पडियार, स्वप्नील चौगुले, रंगा धनगर, सुशांत शहाजी हंडे यासह पालक व पैलवान उपस्थित होते. शेवटी आभार प्रकाश सोलनकर यांनी मानले. नवीन पैलवानांसाठी पैलवान श्री अमृतमामा यांच्याकडून कौतुक व सत्कार अधिक ऊर्जा देणारा ठरला असं पालकांनी व्यक्त केलं. सत्यमुख प्रतिनिधी राकेश पुराणी, इचलकरंजी.
भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.